नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, जय जय रामकृष्ण हरी. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो तुमच्या आयुष्याची दिशा पूर्णपणे बदलून टाकू शकतो. आपण नेहमी विचार करतो की आपण लोकांशी चांगलं वागलो तर ते आपली किंमत करतील, पण वास्तवात जग यांच्या नेमकं उलटं चालतं. तुमच्या आयुष्यात असं कधी झालंय का की तुम्ही कोणासाठी तरी काळजाचं पाणी केलं, पण बदल्यात तुम्हाला फक्त अपमान किंवा दुर्लक्ष मिळालं? तुम्ही कोणाशी तरी तासन तास वाद घालत राहिलात आणि शेवटी तुमच्या हातात फक्त मानसिक थकवा आणि चिडचिड उरली. खरं सांगू का, या जगात अशा काही अदृश्य शक्ती आहेत ज्या तुमच्या शब्दांपेक्षा तुमच्या शांततेने जास्त प्रभावित होतात. एक असं गुपित जे मोठ्या यशस्वी लोकांनी आणि संतांनी शतकानुशतके वापरलं आहे, ज्यामुळे जग त्यांच्या मागे धावतं. ते गुपित म्हणजे दुर्लक्ष करण्याची कला. आजचा हा व्हिडिओ केवळ माहिती नाही, तर तुमच्या आयुष्यातला टर्निंग पॉइंट ठरणार आहे. आज आपण अशा एका मानसिकतेबद्दल बोलणार आहोत जे आत्मसात केली तर तुम्हाला कोणाकडेही आदराची भीक मागावी लागणार नाही. उलट लोक तुमची एक झलक पाहण्यासाठी आसुसलेले असतील. ही काही मिनिटांची सफर तुमच्या आतल्या एका नव्या माणसाला जन्म देईल. तर तयार राहा, कारण आता खेळ बदलणार आहे. तर मित्रांनो, स्वतःची किंमत वाढवण्यासाठी आणि जगावर प्रभाव पाडण्यासाठी आपली सर्वात पहिली महत्वाची पायरी आहे ती मानसिक नियंत्रण. सगळ्यात पहिली आणि महत्वाची गोष्ट तुमच्या मनावरचं नियंत्रण. जग तुमच्याशी कसं वागतं यापेक्षा तुम्ही स्वतःशी कसं वागता यावर तुमचं आयुष्य अवलंबून असतं. जेव्हा कोणी तुमचा अपमान करतं किंवा तुम्हाला कमी लेखतं, तेव्हा तुमच्या मनात विचारांचं काहूर माजतं. हे मन इतकं चंचल आहे की ते तुम्हाला त्या एका नकारात्मक घटनेत अडकवून ठेवतं. मानसिक नियंत्रण म्हणजे भावना शून्य होणं नव्हे, तर भावनांचा गुलाम न होणं. समजा तुम्ही एका शांत तलावाकाठी बसला आहात आणि कोणीतरी त्यात दगड मारला तर लाटा निर्माण होणारच ना, पण त्या लाटांमुळे तलावाचं अस्तित्व संपत नाही. तुमचं मनही तसंच असायला हवं. लोक दगड मारतील, टीका करतील, पण तुमच्या आतली शांतता ढळता कामा नये. ज्या दिवशी तुम्ही तुमच्या मनाला हे पटवून द्याल की कोणाचंही बोलणं तुमच्या आनंदापेक्षा मोठं नाही, त्या दिवशी तुम्ही अर्धी लढाई जिंकलेली असेल. मनावर ताबा मिळवणं ही एक साधना आहे. जेव्हा तुमचं मन तुमच्या ताब्यात असतं तेव्हा जगाचा गोंधळ तुम्हाला अस्वस्थ करू शकत नाही. तुम्ही स्वतःचे मालक बनता. जो माणूस स्वतःच्या मनाला शांत ठेवू शकतो तो कोणत्याही वादळाला तोंड देऊ शकतो. ही स्थिरता तुम्हाला त्या लोकांपेक्षा वेगळ्या करते जे छोट्या छोट्या गोष्टींवर चिडतात किंवा रडतात. तुमची ही शांतता समोरच्याला गोंधळात टाकते आणि तिथेच तुमचं सामर्थ्य दिसून येतं. स्वतःच्या मनावर ताबा मिळवला की शब्दांची युद्ध जिंकणे सोपे जाते. त्यामुळे आपली पहिली महत्वाची पायरी आहे ती म्हणजे प्रत्येकाला उत्तर देऊ नका. आपल्याला वाटतं की जर कोणी आपल्यावर आरोप केला किंवा चुकीचं बोललं तर आपण त्याला लगेच सडेतोड उत्तर दिलं पाहिजे. पण लक्षात ठेवा, प्रत्येक भुंकणाऱ्या कुत्र्यांवर दगड मारत बसलात तर तुम्ही तुमच्या मुक्कामावर कधीच पोहोचू शकणार नाही.
तुमची ऊर्जा ही खूप मौल्यवान आहे, ती फालतू वादात खर्च करू नका. काही लोक फक्त तुमची प्रतिक्रिया पाहण्यासाठी तुम्हाला उकसवतात. जेव्हा तुम्ही त्यांना उत्तर देता तेव्हा तुम्ही त्यांना जिंकू देता. तुमचं मौन हे सर्वात घातक शस्त्र असू शकतं. वेळेला आपलं काम करू द्या. आज जे तुमच्यावर हसतायत त्यांना तुमचं यश उद्या आपोआप गप्प करेल. शब्दांपेक्षा कृतीमध्ये जास्त ताकद असते. जेव्हा तुम्ही शांत राहून तुमचं काम करत राहता तेव्हा समोरच्याचा अहंकार आपोआप ठेचला जातो. त्याला कळतच नाही की तुमच्यावर त्याच्या बोलण्याचा परिणाम का होत नाही. हेच तुमचं सर्वात मोठं उत्तर आहे. ज्यांना तुमची किंमत नाही त्यांच्यासाठी तुमचे शब्द वाया घालवू नका. मौन हे केवळ शब्दांचा अभाव नाही, तर ती एक प्रकारची शक्ती आहे. शांत राहून तुम्ही तुमची ऊर्जा साठवता आणि ती ऊर्जा तुमच्या ध्येयाकडे वळवता. जेव्हा तुमचं यश बोलू लागतं तेव्हा कोणालाही उत्तर देण्याची गरज उरत नाही. शांत राहून काम केल्यामुळे तुमची ऊर्जा साठते, पण ही ऊर्जा जपण्यासाठी तुम्हाला स्वतःची मर्यादा ठरवावी लागेल. ती म्हणजे नाही म्हणायला शिका. खूप वेळा आपण केवळ कोणाला वाईट वाटू नये किंवा आपण चांगले दिसावे म्हणून अशा गोष्टींना हो म्हणतो ज्या आपल्याला करायच्या नसतात. पण लक्षात ठेवा, जो माणूस सगळ्यांना खुश करायचा प्रयत्न करतो तो स्वतःला हरवून बसतो. नाही म्हणणं हे अहंकाराचं लक्षण नाही, तर ते तुमच्या आत्मसन्मानाचं लक्षण आहे. तुमची मर्यादा तुम्हीच ठरवायची असते. जर तुम्ही नेहमी सगळ्यांसाठी उपलब्ध असाल तर लोक तुम्हाला गृहीत धरायला लागतात. तुमच्या वेळेची आणि श्रमाची किंमत तेव्हाच होईल जेव्हा तुम्ही लोकांना तुमची सीमा दाखवून द्याल. एखादी गोष्ट तुम्हाला पटत नसेल किंवा तुमच्याकडे वेळ नसेल तर स्पष्टपणे सांगा. सुरुवातीला कदाचित लोकांना वाईट वाटेल, पण कालांतराने त्यांना समजेल की तुम्ही तुमच्या तत्वाशी तडजोड करत नाही. यामुळे तुमची प्रतिमा एक कणखर व्यक्ती म्हणून निर्माण होते. जे लोक तुमचं खरोखर भले इच्छितात ते तुमच्या नाही म्हणण्याचा आदर करतील आणि जे केवळ तुमचा फायदा घ्यायला टपले आहेत ते आपोआप तुमच्या आयुष्यातून दूर होतील. स्वतःला प्राधान्य द्यायला शिका. तुम्ही जगाचा भार वाहण्यासाठी जन्मलेले नाही आहात. तुमचं आयुष्य तुमच्या अटींवर जगण्याचा तुम्हाला पूर्ण अधिकार आहे. स्वतःचा आदर करायला लागल्यावर तुमच्या लक्षात येईल की प्रगतीसाठी काही गोष्टींचा त्याग आवश्यक आहे. ते म्हणजे नकारात्मक गोष्टी सोडून द्या. आयुष्यात पुढे जायचं असेल तर जुन्या जखमा, नकारात्मक विचार आणि विषारी नाती सोडून द्यायला हवीत. तुम्ही जर पाठीवर जड दगड घेऊन डोंगर चढायचा प्रयत्न केला तर तुम्ही फार काळ टिकू शकणार नाही. तसेच मनामध्ये द्वेष, मत्सर आणि नकारात्मकता धरून तुम्ही प्रगती करू शकत नाही. काही लोक मुद्दाम तुमच्या आयुष्यात नकारात्मकता पेरतात. अशा लोकांपासून आणि त्यांच्या विचारापासून स्वतःला लांब ठेवा. जे झालं ते विसरून जा आणि जे होणार आहे त्यावर लक्ष केंद्रित करा. भूतकाळ बदलता येत नाही, पण भविष्यावर काम करणं तुमच्या हातात आहे. स्वतःला अशा गोष्टींना वेढून घ्या ज्या तुम्हाला प्रेरणा देतात. नकारात्मक गोष्टींना पकडून ठेवणं म्हणजे स्वतःला तुरुंगात कोंडण्यासारखं आहे. ज्या क्षणी तुम्ही या गोष्टी सोडून देता त्या क्षणी तुम्ही मुक्त होता. तुमची दृष्टी स्वच्छ होते आणि तुम्हाला नवीन संधी दिसू लागतात. लोक तुमच्याबद्दल काय म्हणतात, त्यांनी तुमच्याशी काय केलं या गोष्टी आता तुमच्यासाठी महत्त्वाच्या नसाव्यात. तुमचं लक्ष फक्त तुमच्या प्रगतीवर असायला हवं.
मनावरचा भार हलका झाला की जगाला स्वतःचे महत्त्व पटवून देण्याची गरज उरत नाही. म्हणूनच पुढचा बदल आहे तो म्हणजे स्पष्टीकरण देणे थांबवा. बऱ्याच जणांना सवय असते की प्रत्येक गोष्टीसाठी लोकांना स्पष्टीकरण देत बसायचं. मी असं का केलं, माझा उद्देश काय होता, माझं कसं चुकलं नाही, हे सगळं सांगण्याची गरज कोणाला असते? ज्यांना तुमच्यावर विश्वास आहे त्यांना स्पष्टीकरणाची गरज नसते आणि ज्यांना तुमचा द्वेष करायचा आहे त्यांना तुम्ही कितीही सांगितलं तरी पटणार नाही. तुम्ही जेव्हा सारखी स्पष्टीकरण देता तेव्हा तुम्ही स्वतःला कमकुवत सिद्ध करता. तुम्ही एक स्वतंत्र व्यक्ती आहात आणि तुम्हाला तुमच्या निर्णयाचा अधिकार आहे. लोकांना तुमच्या आयुष्यात डोकावण्याची आणि न्याय देण्याची संधी देऊ नका. तुमचं आयुष्य हा तुमचा प्रवास आहे. तिथे प्रत्येकाला उत्तर देणं तुमच्या कर्तव्यात बसत नाही. तुमची कृती तुमच्यासाठी पुरेशी असावी. जेव्हा तुम्ही स्पष्टीकरण देणं थांबवता तेव्हा तुमच्या व्यक्तिमत्वात एक प्रकारचं रहस्य निर्माण होतं. लोकांना तुमची किंमत कळू लागते, कारण तुम्ही त्यांच्या मतांना फाट्यावर मारता. स्वतःच्या नजरेत खरं राहा, जगाच्या नजरेत नाही. स्वतःला सिद्ध करण्याची धडपड थांबली की तुमची सर्व शक्ती एकाच महत्त्वाच्या गोष्टीकडे वळते, ती म्हणजे ध्येयावर लक्ष केंद्रित करा. ज्या माणसाकडे जीवनात एक ठोस ध्येय असतं त्याला कोणाकडे दुर्लक्ष करायचं हे शिकवण्याची गरज नसते. तो आपोआपच फालतू गोष्टीकडे दुर्लक्ष करतो. तुमचं ध्येय इतकं मोठं आणि आकर्षक असायला हवं की आजूबाजूचा गोंधळ तुम्हाला ऐकूच येऊ नये. जेव्हा तुम्ही तुमच्या स्वप्नांच्या मागे धावता तेव्हा वाटेत अनेक अडथळे येतील, लोक नाव ठेवतील, संशय व्यक्त करतील, पण तुमची नजर फक्त त्या शिखरावर असायला हवी. तुमचं काम तुमची ओळख बनलं पाहिजे. प्रत्येक यशस्वी माणसामागे एकच गोष्ट असते, ती म्हणजे फोकस. विचलित होणं खूप सोपं आहे, पण स्थिर राहणं कठीण. तुमची ऊर्जा विखुरलेली नसावी, ती एका लेझर बीमसारखी एकाच बिंदूवर केंद्रित असावी. जेव्हा लोक तुम्हाला तुमच्या ध्येयापासून भरकटवण्याचा प्रयत्न करतात तेव्हा त्यांना तुमच्या आयुष्यातून ignore करणं ही तुमची गरज बनते. यश हे काही अपघाताने मिळत नाही, ते सातत्यपूर्ण मेहनतीचं फळ असतं. जेव्हा तुम्ही तुमच्या कामात मग्न असता तेव्हा तुमची प्रगती पाहूनच टीका करणाऱ्याची तोंड बंद होतात. ध्येयाकडे वाटचाल करताना जग तुमचा गैरफायदा घेणार नाही याची खबरदारी तुम्हाला घ्यावी लागेल. ती म्हणजे जास्त सरळ होऊ नका. जंगलात गेल्यावर तुम्ही पाहिलं असेल की जी झाडं एकदम सरळ असतात ती सगळ्यात आधी कापली जातात आणि जी वाकडी तिकडी असतात ती तशीच राहतात. हेच मानवी स्वभावाचं सत्य आहे. अतिशय सरळ आणि भोळे लोक या जगात लवकर भरडले जातात. साधेपणा चांगला आहे, पण तो मूर्खपणा नसावा. समोरचा माणूस कोणत्या उद्देशाने तुमच्याशी वागतोय हे ओळखण्याची ताकद तुमच्यात हवी. लोकांनी तुमच्या चांगुलपणाचा फायदा घेऊ नये याची काळजी घ्या. गरजेनुसार थोडं मुत्सदी आणि कणखर बनणं शिका. जे लोक तुमच्याशी कपटाने वागतात त्यांच्याशी सरळ वागून तुम्ही स्वतःचं नुकसान करून घेता. स्वतःच्या हिताचं रक्षण करणं हे तुमचं पहिलं कर्तव्य आहे. जगाला तुमची मऊ बाजू दाखवली तर लोक तुम्हाला दाबण्याचा प्रयत्न करतील. तुमची एक अशी बाजू असायला हवी जिची लोकांना धास्ती वाटे. आदर हा प्रेमापेक्षा भीतीतून आणि सन्मानापेक्षा कर्तृत्वातून जास्त निर्माण होतो. त्यामुळे गरजेपुरते कडक व्हा आणि स्वतःची किंमत ओळखा. लोकांच्या दबावाखाली न येता कणखर बनण्यासाठी तुम्हाला आजूबाजूच्या निंदेला तुमच्यापर्यंत पोहोचू द्यायचे नाही. ती म्हणजे थोडे बहिरे बना. जगामध्ये अशा अनेक गोष्टी आहेत ज्या तुमच्या कानापर्यंत पोहोचल्या नाहीत तर तुमचं हे आहे. तुमच्या पाठीमागे होणारी चर्चा, तुमची केली जाणारी निंदा किंवा तुमच्या क्षमतेवर घेतले जाणारे संशय, या सगळ्या गोष्टींसाठी तुमचे कान बंद ठेवा. ज्या दिवशी तुम्ही लोकांच्या बोलण्याकडे लक्ष देणं थांबवाल, त्या दिवशी तुमचं अर्ध्यापेक्षा जास्त टेन्शन संपलेलं असेल. जगात दोन प्रकारचे लोक असतात, एक जे तुम्हाला प्रोत्साहन देतात आणि दुसरे जे तुम्हाला खाली खेचतात. दुसऱ्या प्रकारच्या लोकांसाठी तुम्हाला बहिरे बनावं लागेल. ते काय बोलतात याने तुमच्या वास्तवात काही फरक पडत नाही, तोपर्यंत तुम्ही त्यांच्या शब्दांना तुमच्या मनात जागा देत नाही. टीकाकारांकडे दुर्लक्ष करणं ही सर्वात मोठी शिक्षा आहे. तुम्ही जेवढी त्यांना प्रतिक्रिया द्याल तेवढी त्यांची हिंमत वाढेल. पण जर तुम्ही ऐकलंच नाही असं दाखवलं तर ते स्वतःच थकून गप्प बसतील. तुमचं मन हे तुमचं मंदिर आहे, तिथे कोणालाही घाण विचार टाकू देऊ नका. या सर्व गुणांच्या पलीकडे एक शेवटचं गुपित आहे जे तुमच्या व्यक्तिमत्वाला एका वेगळ्याच उंचीवर घेऊन जातं. Ignore करण्याच्या या संपूर्ण प्रवासातला सर्वात मोठा बोनस पॉइंट म्हणजे स्वतःची किंमत वाढवणं. तुम्ही जेव्हा कोणाकडे दुर्लक्ष करता तेव्हा तुम्ही फक्त त्यांना सोडत नाही, तर तुम्ही स्वतःला वेळ देता. तो वेळ स्वतःच्या कौशल्यावर खर्च करा, स्वतःला अपडेट करा, तुमचं ज्ञान वाढवा. तुमची उपस्थिती ही लोकांसाठी इव्हेंट असली पाहिजे, नेहमी सवय नाही. जो माणूस स्वतःच्या प्रगतीमध्ये इतका गुंतलेला असतो की त्याला जगाच्या उचापती करायला वेळच नसतो, त्याची किंमत जग आपोआप करतो. तुमची शांतता, तुमचं काम आणि तुमचं यश हेच तुमचं ब्रँडिंग असतं. ज्या दिवशी तुम्ही कोणाच्याही आधाराशिवाय आनंदी राहायला शिकाल, त्या दिवशी तुम्ही खऱ्या अर्थाने स्वतंत्र व्हाल. हीच ती वेळ आहे जेव्हा लोक तुमच्या मागे येतील, कारण तुमच्याकडे असं काहीतरी आहे जे त्यांच्याकडे नाही, आणि ते म्हणजे स्वतःवरचं नियंत्रण आणि आत्मविश्वास. मित्रांनो, दुर्लक्ष करणं म्हणजे कोणाचा द्वेष करणं नाही, तर स्वतःवर प्रेम करणं. तुमची ऊर्जा, तुमचा वेळ आणि तुमची मनशांती या गोष्टी महागड्या आहेत. त्याला स्वस्त लोकांसाठी खर्च करू नका. आजपासून एक नवीन सुरुवात करा. स्वतःच्या ध्येयाकडे चालायला लागा आणि वाटेत येणाऱ्या प्रत्येक नकारात्मकतेला हसून ignore करा. लक्षात ठेवा, हत्ती जेव्हा चालतो तेव्हा कुत्री भुंकतातच, पण हत्ती मागे वळून बघत नाही. तुम्हाला तोच रॉयल स्वभाव अंगी बनवायचा आहे. हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना शेअर करा ज्यांना याची गरज आहे, आणि आयुष्यात नेहमी लक्षात ठेवा, तुमची शांतता हीच तुमची सर्वात मोठी ताकद आहे. जय श्री कृष्ण.